गणेशोत्सवाच्या पार्श्‍वभूमीवर panhala तालुक्यामधील गावागावांमध्ये सार्वजनिक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मंडप उभारणीची तयारी सुरू केली आहे. तांत्रिक आणि सजीव देखाव्यासाठी कार्यकर्त्यांची तयारी जोरात सुरू आहे. गल्ली बोळामध्ये रात्री उशिरापर्यंत मंडप घालणारे उत्साही कार्यकर्ते दिसून येत आहेत. गणेश उत्सवाला अवघे काही दिवस शिल्लक असल्यानं panhala तालुक्यामध्ये बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू आहे. एकीकडे कुंभारवाड्यांमध्ये मूर्तिकार गणेश मूर्तीवर अखेरचा हात फिरवत आहेत, तर दुसरीकडे सार्वजनिक मंडळांच्या कार्यकर्त्यांनी मंडप उभारणीची आणि देखाव्यासाठी तयारी सुरू केली आहे. गल्ली बोळात उत्साहाचं वातावरण असून कार्यकर्त्यांची लगबग शिगेला पोहोचली आहे. सार्वजनिक मंडळांना मंडप उभारण्यासाठी संबंधित पोलीस ठाण्याची रीतसर परवानगी घेणं बंधनकारक आहे. त्यामुळे काही कार्यकर्त्यांनी मंडप उभारणीच्या कामात तर काही कार्यकर्ते प्रशासनाची परवानगी मिळवण्याच्या कामात गुंतल्याचं दिसून येत आहे. एकूणच चार दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेश आगमनाच्या निमित्तानं गावागावातील मंडळांमध्ये उत्साहाचं आणि चैतन्याचं वातावरण आहे.